बोलतो ना, अचानक हा प्लॅन बनवला. पण कुठे आलो प्रियंका?
कोल्हापूर.
Kolhapur. ते बघा महालक्ष्मी मंदिर. आमचं गाव कोकण.
होय का? अरे वा वा वा. कोकणातली माणसं प्रेमळ.
लाईन चालू आहे आणि खूप गर्दी पण आहे. मुली एकदा शॉपिंगला लागले तर तिथे कधी 1-2 तास काढणार माहीत नाही. सो I don't know मला हिच्यासोबत अजून इथे किती वेळ घालवावा लागणार आहे.
चल घे, चल निघ, चल असं करतोय.
Guys, welcome to my channel PriyankaSaurabhVlogs. आम्ही सकाळी 4 वाजता गाडी सोडली असं बोलू शकतो. बोलतो ना, अचानक हा प्लॅन बनवला की आपण कोल्हापूर, पंढरपूर आणि तुळजापूर करू. आता थोड्या वेळाने मध्ये थांबू नाश्ता पाण्यासाठी आणि मग तुम्हाला फिरवतो महालक्ष्मी, कोल्हापूर आणि मेन रंकाळा. ठीक आहे. So stay tune with us, PriyankaSaurabhVlogs. So guys, आम्ही आता उतरलो नाश्ता पाणीसाठी. सो गाईज, फायनली नाश्ता झाला आहे आणि तुम्ही माझ्या पाठी बघते मस्त श्रीकृष्ण हॉटेल. मी रेकमेंड करेन, चांगलं आहे. तुम्ही जा मस्त. इथे बाय रोड ऑन टच आहे, चांगलं सगळं. म्हणजे बोलतो ना नाश्त्याला ह्याला, आम्ही तरी नाश्त्यासाठी इथे ट्राय केलं आहे, पण ॲम्बियन्स आणि हे तरी चांगलं होतं. आणि मी तर हेच बोलतो की आता मस्त ना असं शहरी वातावरणपासून दूर तिथे मस्त आता सध्या सातारा रोड चालू झाला आहे, तर असं एक गाववाली फिलिंग यायला लागली आहे आणि जे असं आतून चांगलं वाटतंय. सो थोड्या वेळात कोल्हापुरात पोचू आणि दाखवतो तुम्हाला Kolhapur. Bye bye guys. So finally आपण कुठे आलो प्रियंका?
Kolhapur.
Kolhapur. ते बघा महालक्ष्मी मंदिर. आता तुम्हाला थोड्या वेळ दाखवतो. आता माझ्या बायकोसाठी मी गजरा घेतोय. मस्त असं ताजे ताजे गजरे आहेत.
नमस्कार.
नमस्कार. काय काका, मग किती वर्ष तुम्हाला कोल्हापूर
मी जवळजवळ 25 वर्ष आहे.
आतापासून गजराच हे?
25 वर्षापासून गजर विकतोय.
हा, द्या एक गजरा द्या माझ्या प्रिय बायकोला.
कोणता देऊ ताई? हे घ्या ताई साहेब. तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही मुंबईचे, ठाण्याचे, आमचं गाव कोकण.
होय का? अरे वा वा वा. कोकणातली माणसं प्रेमळ. परत येत जावा, तुम्हाला भेटून आनंद झाला साहेब.
हो, नक्की नक्की. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे खूप सारे मार्केट्स आहे जिथे तुम्ही फिरू शकतात. मस्त असं भव्य महालक्ष्मीचं मंदिर आहे. आता इथे माझी बायको गजरा मारण्यासाठी केसपिन घेते. फायनली घेतले प्रियंकाने. हे बघा गाईस, फायनली प्रियंकाचं गजरा माळून झालंय. सुंदर दिसते माझी अशी बायको. हा, सो गाईस, मी आज इकडच्या दुकानवाल्यांशी पण बोलून झालोय, तर ते काय म्हणाले की आज काय जास्त गर्दी नाही आहे. ती घ्यायची आहे. किती किती ओटी कितीला? 100. काय काय नाही, ओटी घेऊन ठेवते.
मम्मी काय बोललेली?
तिने पण ओटी घेऊनच ठेवलेलं.
साडी नाही घेतलेली ना?
साडी नाही घेतली. साडी पण देच ना, साडी आहे ना यात.
पण नको, साधी
100ची ओटी ना काका? ठीक आहे, चला मॅडम. आतमध्ये काय कॅमेरा वगैरे नाही ना घेणार?
चालत नाही.
चालत नाही. ओके, सो गाईज तुम्ही बघताय कॅमेरा आतमध्ये सोडत नाही.
चालतोय आतमध्ये गाभाऱ्यात सोडत.
आता इथून चालतं, आतमध्ये गाभाऱ्यात सोडणार नाही. सो आतमधला तुम्हाला काय मी दाखवू नाही शकणार because rules आपण मंदिराचे फॉलो करायला पाहिजे. गाईज तुम्ही माझ्या पाठी बघताय की खूप सारं लाईन चालू आहे आणि खूप गर्दी पण आहे. I don't know किती वेळ लागेल, पण लवकर होईल, तासभरात तरी येते. कारण इकडचे लोक मला बोलले की लवकर होण्याचे जास्त चान्सेस आहे. आज जास्त नेहमीसारखं गर्दी नाही आहे. सो let's see किती वेळ लागतो. सो गाईज तुम्ही बघताय खूप जास्त लाईन आहे आणि आम्ही आता म्हणजे वाट बघतोय कधी आमचं दर्शन होईल. इथे एक गोष्ट चांगली आहे की इथे VIP ticket सगळं काय अवेलेबल नाही आहे. डायरेक्ट मुखदर्शन आहे, नाहीतर लाईनीत उभी राहा आणि हे सगळं करावं लागतंय की लाईनीत उभे राहा. आतमध्ये गाभाऱ्यात कॅमेरा वगैरे चालत नाही. सो जेवढं मी जमतंय मला तेवढं मी कवर करेन. हो ना प्रियंका? <laughs> काय काय गजरा मस्त दिसतो माझ्या बायकोच्या केसावर बघा. पण ठीक आहे, एवढा दूर आलाय, मजा येते. आता तुम्ही तो बोर्ड वाचताय की त्याच्यात कॅमेरा हे सगळं अलाउड नाही आहे. सो त्याच्या आतमध्ये अलाउड नाही आहे, बाहेर सगळं तुम्ही जेवढं जमेल तेवढं शूट करू शकता. सो गाईज फायनली आमचं महालक्ष्मी दर्शन झालंय. प्रियंका कसं होतं दर्शन?
चांगलं होतं.
चांगलं होतं. आणि मेन म्हणजे या इकडे आता आम्ही आमचं कुठून आलो नक्की रस्ता शोधतोय, थोडं कन्फ्यूज झालोय, पण शोधून नक्की जाऊ.
कुठून आलेलं?
I think तिथून आलेलो. सो गाईज फायनली आमचं दर्शन झालंय. आता प्रियंकासाठी मी बांगडे घेतोय. इथे बघूया कसं हिरवेगार बांगडे. हा तुम्ही बघताय मस्त स्टोर आहे, मल्टिपल कलर्सचे बांगडे आहेत. प्रियंकाला आता कुठले आवडणार ते बघूया. गाईज तुम्हाला माहिती आहे मुली एकदा शॉपिंगला लागले तर तिथे कधी 1-2 तास काढणार माहीत नाही. सो I don't know मला हिच्यासोबत अजून इथे किती वेळ घालवावा लागणार आहे, बघत राहा. बघा माझी येडी बायको ये आपल्या.
मला फिरायचं होतं पण हा मला फिरायला देत नाहीये.
हो, कारण आम्हाला काय ते ज्योतिबालाही जायचं आहे आणि संध्याकाळ व्हायच्या आधी ज्योतिबाला करायचं आहे, त्याच्या आधी नाही. सो कारण त्याची मजा सकाळचीच आहे. कुठून आलेलो गं?
तिकडनं.
इकडनं ना. तो थोडं आहे जम्बलिंग रस्ता.
हा मला शॉपिंग करायला देतच नाही. बांगड्या पण अशा भरवल्या, "ए चल घे, चल निघ चल," असं करतोय.
हे बघा गाईस, सुट्टीचा प्रॉब्लेम माझ्या बायकोचा.
आणि बघा हिचा फोन वाजला, बघूया आता कोणाचा कॉल आहे. हिच्या मित्र आहे काय काय पप्पा, तो हिच्या पप्पांचा फोन आलाय.
हॅलो,
बघा गाईस प्रॉब्लेम कसा आहे, हिच्या सुट्टीचा प्रॉब्लेम आहे.
काही नाही, आता
आम्हाला काही करून संडेला रिटर्न जायचं आहे आणि या व्लॉगमध्ये आम्ही पंढरपूर ही करणार आहोत.
चाललोय जेजुरीला,
जेजुरी ना ज्योतिबा, जेजुरी पुण्यात आलं, ज्योतिबा ही कोल्हापुरात आलं.
ज्योतिबाला. ड्रेस बघायचा का?
चल गपचूप चल, चल आल्यावर बघू, आल्यावर बघू, चल आल्यावर बघू.
<laughs>
बघितलं काय? सो आपल्या मुलांना ना स्ट्रिक्टच राहायला लागेल, आता आपलं फिरणं राहिलं, फिरणं होऊन जातं बाजूला.
हा ठीक आहे, चला.
तसं आता एक एक ड्रेस बघून माझी बायको इथे तिथे ज्योतिबा करून येऊ, मग मार्केट फिरत बसू. ओके,
हा बघा, हाच तो माणूस दादागिरी करतोय माझ्यावर.
लय घाई आहे, पटापट चला.
असं वाटतंय मंदिरच बंद होणार आता 5 मिनिटात.
मंदिराचा बंदाचा संबंध नाही, आपल्याला सकाळचं म्हणजे उजेडाचं मंदिराचं दर्शन घ्यायचं.
आम्हाला काहीच बघायला भेट नाहीये.
काय?